सावरोली शाळेतील विद्यार्थ्यांनी बनवले 20,000 सीड बॉल. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी व संवर्धन करण्यासाठी शहापूर तालुक्यातील जिल्हा परिषद सावरोली बुद्रुक शाळा पुढाकार घेते. विद्यार्थ्यांच्या दुसऱ्या सत्राची परीक्षा संपल्यानंतर सीड्स बॉल बनवण्याचा एक अनोखा उपक्रम हाती घेऊन तब्बल 20,000 सीड्स बॉल तयार केले गेलेत. विविध बिया, माती, शेणखतांपासून तयार करण्यात आलेल्या सीड बॉल कृषी दिनानिमित्त शहापूर तालुक्यात गटविकास अधिकारी भाऊसाहेब रेंगडे यांच्या हस्ते मातीत विविध ठिकाणी टाकण्यात आले. शाळेतील पटसंख्या 74 असून विद्यार्थ्यांना निसर्गाविषयी प्रेम, आत्मीयता जागृत करणे, पर्यावरण आणि मनुष्य यांचा सहसंबंधांची जाणीव करून देण्याच्या उद्देशाने या उपक्रमाची संकल्पना या शाळेतील शिक्षिका पूनम रवींद्र उबाळे यांची असून त्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले. शाळा सुरू झाल्यावर गटागटामधून सीड बॉल जमा करण्यात आले असून सर्वाधिक सीड बॉल बनवणाऱ्या गटाला बक्षीस देऊन गौरवण्यात आलंय. या उपक्रमासाठी गटविकास अधिकारी भाऊसाहेब रेंगडे, गट शिक्षणाधिकारी भाऊसाहेब चव्हाण, विस्तार अधिकारी डॉक्टर प्राजक्ता राऊत, केंद्र प्रमुख मनीषा जटाळ, वनक्षेत्र अधिकारी शैलेश गोसावी यांचं मार्गदर्शन लाभलं. तसेच शाळेचे मुख्याध्यापक मनोज गोंधळी, सहशिक्षक अरुणा शेलार, विजयकुमार उदार, सरपंच रोहन चौधरी, उपसरपंच शुभम चाभरे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बेबी सोंगाळ, सर्व पालक व ग्रामस्थ यांनी सहकार्य केलंय. जिल्हा परिषदेच्या शाळा या मोकळ्या जागेत असतात. शाळेच्या आजूबाजूला बरीच बोर, चिंच, जांभूळ, साग यांची झाडं असतात. त्यांच्या बिया सहज विद्यार्थ्यांना उपलब्ध होऊ शकतील आणि कमी पावसातही सहज रुजतील म्हणून या बियांची निवड करण्यात आली आहे. या उपक्रमाचा प्रमुख भाग म्हणजे माझ्याकडे उपलब्ध असलेले मनुष्यबळ माझे विद्यार्थी. विद्यार्थ्यांच्या सहकार्यामुळे उपक्रम यशस्वी करण्याची मदत मिळाली, असं शिक्षिका पूनम रवींद्र उबाळे यांनी सांगितलं. पहिल्यांदा असा उपक्रम शाळेत करण्यात आल्यानं खूप उत्सुकता लागली होती. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.